Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फायनान्सचे दिलेले पैसे दिलेल्या माणसानं परत न केल्याच्या कारणावरून संतोष आत्माराम शिरस्कर वय बावन्न यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मोहोळ रेल्वे स्टेशन परिसरात नगरे यांच्या मळ्यात गुरुवारी सकाळपूर्वी घडली. या आत्महत्येमागे फायनान्सच्या पैशांचे कारण असल्याचे त्यांच्या खिशात आढळलेल्या चिठ्ठीवरून पुढे आल्याचे पोलीस दफ्तरी नोंद असल्याचं सांगण्यात आलंय. मोहोळ येथील क्रांतीनगरातील रहिवासी संतोष आत्माराम शिरस्कर बुधवारी बारा मार्च रोजी सकाळी बँकेत जाऊन येतो असे घरी सांगून गेले, परंतु ते सायंकाळपर्यंत घरी न आल्याने मोहोळ परिसर तसेच सर्व नातेवाईकांकडे शोधाशोध केली, मात्र ते कुठेच मिळून आले नाहीत. त्यानंतर गुरुवारी सकाळी आठ वाजता त्यांचा शोध घेत असताना मोहोळ रेल्वे स्टेशन परिसरात नगरे यांच्या मळ्यात चिक्कूच्या झाडाला साडीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या स्थितीत ते आढळून आले. त्यांच्या नातेवाईकांनी अन्य लोकांच्या मदतीने त्यांना खाली घेतले. त्यावेळी त्यांच्या पॅन्टच्या खिशात आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक चिठ्ठी मिळाली. त्यात बजाज फायनान्सचे पैसे सीताराम कोळी यास दिलेले आहेत वगैरे मजकुराचा आशय असल्याचे दिसून आले. ही आत्महत्येची घटना फायनान्सच्या पैशाच्या कारणावरून झाली असल्याचा उलगडा झाला. त्यानंतर नातेवाईकांनी मोहोळ पोलीस ठाण्यास कळवून त्यांना ग्रामीण रुग्णालय मोहोळ येथे दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. या प्रकरणी पवन बापू शिरस्कर याने दिलेला जबाब आणि डॉक्टरांच्या मृतासंबंधीच्या अभिप्रायानुसार मोहोळ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. पोलीस हेड कॉन्स्टेबल थिटे याचा पुढील तपास करत आहेत.